सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील समृद्धी महामार्ग टोलनाका येथे बेकायदेशीर गोवंश जातीच्या जनावरांचं मांस भरून ते विक्री करण्याच्या उद्देशानं वाहतूक करणाऱ्या वाहनावर शहर पोलिसांनी धडक कारवाई करत दोन जणांना ताब्यात घेत त्यांच्याकडून जवळपास दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सतराशे किलो गोमांससह सहा लाख रुपये किमतीचा माल वाहतूक टेम्पो क्रमांक एम एच त्रेचाळीस बी एक्स सत्याऐंशी पंच्याऐंशी असा एकूण आठ लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. बजरंग दलाच्या गोरक्षकांच्या सहकार्यानं पोलिसांना बेकायदा होणाऱ्या गोमांस वाहतूक रोखण्यास यश आलं आहे. सदरची कारवाई दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री पावणे बाराच्या सुमारास करण्यात आली असून या प्रकरणी Police head constable
गोरक्षक म्हणतोय हं?
नाही नाही, विषय पैसे बनवून जातात.
Digambar Jaysingh Shelar यांच्या फिर्यादीवरून
हं?
बजरंग दलाने गाडी
मोहम्मद कैफ शरीफ कुरेशी वय वीस वर्ष, रिजवान मलंग कुरेशी वय छत्तीस
बजरंग दल.
आणि आपले पदाधिकारीच होते.
वर्ष, दोघे राहणार कुर्ला पूर्व मुंबई यांच्या विरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे शहात्तरचं कलम पाच नऊ अकरा, भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणऐंशी, दोनशे एकाहत्तर, चौतीस, साथ रोग अधिनियम अठराशे सत्त्याण्णवचं कलम तीन चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.